नमस्कार मित्रांनो, आज आपण ओळख करून घेणार आहोत तांबूट या अत्यंत उपयुक्त, देशी आणि दुर्मिळ होत चाललेल्या वृक्षाची. त्याचे मराठी नाव तांबूट, अटरून, भाकाल, पाकेर, काकारे, तर त्याचे सामान्य नाव इंग्लिशमध्ये इंडियन पल्म, बाटोका पल्म, तर संस्कृत नाव जो वृक्ष, स्रववृक्ष, शास्त्रीय नाव FlacourtiaIndica, तर त्याची कुळ सॅलिकासी विलो कुळ. हा वृक्ष भारतासह श्रीलंका, चीन, मलेशिया, आफ्रिका आणि मादागास्कर येथे नैसर्गिकरित्या. तांबूट हा मूळचा भारतीय वृक्ष असून तो उष्णकटिबंधीय कोरड्या पानझडी काटेरी जंगलात आढळतो. हा वृक्ष मोठे झुडूप किंवा लहान आकाराचे झाड असा वाढतो. सरासरी उंची 8 ते 10 मीटर, मराठवाड्यात साधारण 3 ते 5 मीटर. हा वृक्ष सदाहरित असून खोड व फांद्यावर धारदार काटे मोठ्या प्रमाणावर असतात. म्हणूनच हा वृक्ष जिवंत कुंपणासाठी अतिशय उपयुक्त मानला जातो. याची पाने आता पाहूया तांबूटच्या पानांची वैशिष्ट्ये. पाने साधी व पर्यायी रचनेत असतात. पाने देठांच्या सहाय्याने फांद्यावर आलेली असतात. पानांचा आकार अंडाकृती ते गोलाकार असतो. पानांचा कडा कारल्यासारख्या दातेरी दिसतात. पाने चकचकीत व गुळगुळीत असतात. कोवळी पाने लालसर किंवा गुलाबी रंगाची. जुनी पाने हिरवीगार व चमकदार. पाने झाडावर वर्षभर टिकून राहतात, म्हणून हा वृक्ष सदाहरित राहतो. पानांचा उपयोग जनावरांच्या चाऱ्यासाठी, औषधी उपयोगासाठी आणि तांबूट वृक्षाच्या खोड व फांद्या यांच्याबद्दल माहिती घेऊ. तांबूटच्या खोडाची ओळख म्हणजे त्याचे मजबूत खोड आणि धारदार काटे. खोड जमिनीपासूनच फांद्यांनी भरलेली असते. खोड व फांद्या सर्व बाजूंनी दाट पसरलेल्या असतात. खोडाची साल लहान झाडावर फिकट राखडी आणि जुने झाड झाल्यावर तपकिरी ते गडद राखडी, त्यावर फिकट गुलाबी चट्टे दिसतात. खोड व फांद्या गुळगुळीत व मखमली स्वरूपाच्या असतात. फांद्यावर लिंबाच्या काट्यासारख्या मजबूत व धारदार काटे असतात. याच काट्यामुळे हा वृक्ष शेती व जंगल यामधील नैसर्गिक कुंपण म्हणून उपयोगी ठरतो. तांबूट वृक्षाच्या फुलाबद्दल माहिती घेऊ. तांबूटच्या फुलांची रचना देखील वेगळी आहे. फुले पानांच्या अक्षामधून येतात. फुले एकलिंगी किंवा उभयलिंगी असू शकतात. नर फुले लांब मंजिरीवर येतात. त्यामध्ये 15 ते 30 पुंकेसर असतात. मादी फुले लहान आकाराची एकटी एकटी येतात. फुलाचा रंग हिरवट पिवळा असतो. फुलण्याचा कालावधी डिसेंबर ते मार्च असतो. तांबूटच्या फळांची माहिती घेऊ. तांबूटची फळे ही त्याची सर्वात मोठी ओळख आहे. फळे लहान व गोलाकार असतात. कच्ची फळे हिरवी तर पिकलेली फळे लालसर काळी ते गडद जांभळी. फळे पिकल्यानंतर मांसल होतात. चव आंबट गोड असते. एका फळात 10 ते 20 लहान बिया असतात. बियांचा रंग फिकट पिवळा. फळे येण्याचा कालावधी मे ते ऑगस्ट. ही फळे खाण्यासाठी व पक्षी प्राण्यांसाठी जैविकतेसाठी अत्यंत उपयुक्त आहे.
तांबुट वृक्षाची औषधी व इतर उपयोग. तांबुट हा केवळ फळझाड नसून तो औषधी गुणांनी भरलेला वृक्ष आहे. औषधी उपयोग: फळे पचन सुधारण्यासाठी उपयोगी, शरीरातील उष्णता कमी करतात. पाने जखमा, सूज व त्वचा रोगावर उपयोगी. साल टॅनिन मिळते, अनेक आयुर्वेदिक औषधामध्ये वापर होतो. इतर उपयोग: लाकूड शेतीसाठी इंधन म्हणून वापर, कोळसा यांपासून मिळतो. जिवंत कुंपण शेती व जंगल संरक्षणासाठी जिवंत कुंपण म्हणून याचा उपयोग होतो. पर्यावरण, पक्षी, प्राणी व कीटकांचे आश्रयस्थान म्हणून. मित्रांनो, तांबूटसारखे देशी वृक्ष आज नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. आपण जर अशा वृक्षांची लागवड केली, त्याचे संवर्धन केले आणि लोकांपर्यंत माहिती पोहोचवली तर निसर्गाचे संतुलन टिकून राहील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.